गावाला जरा
कसं गाव आहे?
एक नंबर.
मस्त आहे, मस्त आहे.
म्हणून फिरायला आलोय दोन तीन दिवस सध्या.
कोयना धरण दाखव की तिकडे ह्या तोंडाला जा की इथं.
हा बोला आजी.
ताडी पेला ताडी, बायको बाहेर काडी, पोर दिसू दडी, आई म्हातारी डोळ्यानं दिसना.
आपण ना धारेश्वरला आता पोचलोय. श्री क्षेत्र dhareshwar आहे बघा, मस्त मंदिर आहे. आणि हा एकच एवढा मोठा खडक आहे. आणि इथे अंकुश तर बोलला की तुम्ही जरा मोबाईल, हातातील वस्तू वगैरे आहे ना सांभाळा, कारण त्याच्यावरती आहे ना देव दीपावलीच्या दिवशी आहे ना त्याच्यावरती झोपून येत ना त्याचे म्हणजे लिटरली पालखी नाचवली जाते, तरी पण त्याच्यावरून ब्लड वगैरे येत नाही.
मठाध्यक्ष धारेश्वर
प्रभात मंडळी, आपण आता फ्रेश वगैरे झालेलो आहे. बाकीचे सगळे फ्रेश. इकडे आपल्यासाठी मस्तपैकी आई दूध तापवत आहेत. मग दुधामध्ये आपण बिस्किट खाऊया, कारण खूप भूक लागले. आणि हा रितेशने आणलेले बिस्किट, आपण कशाला स्वतःवरती घ्यायचं की बाबा मी आणलेत म्हणून. आणि बाकीचे तर गेलेत आंघोळीला, ते फ्रेश झाल्यानंतर मग आमचे दोन तीन दोन points आहेत, दोन दोन points आम्ही करणार आहेत. सो तुम्हाला सांगतो मी, पहिले आपण आहे ना पेट पूजा करून घेऊया. सो आपण खाऊन घेऊया आणि मग भेटूया. चला.
पूर्ण राऊंड मार. अरे तू तू कसा आहे?
ड्रायव्हर कोणाचा आहे माहिती आहे ना?
<laughs> विशालचा आहे.
ए
आता बोल, आता बोल. मला नाही टेन्शन
आता आता बोल.
मगाशी कशाला करत होता मग?
त्याचा टाइमपास ना.
ए तू काय बोलतच नाही विशालला, काय काय बोलायचंय?
आम्ही
विशाल विशाल त्या कर जरा, बोल जरा.
विशालला कशाला करायला सांग? तू बोललास ना मी करतो म्हणून,
<laughs>
तू बोललास तर तू कर.
मला येत नाही ते, ते विशाल येते त्याला माहिती आहे.
अरे आणि केसच लय झाली.
मी जाऊन टाकल ते आहे ते पण जाऊन टाकल मी.
मग कशाला बाहेर डोक्याला फरी फिरवलीस?
विशालला सांग, विशाल खरं मस्त पैकी करून देईल तुला. सेट पोरगी वेळेत भेटेल तुला.
हा बघ, तुला ना आयुष्यात काय करता येत नसेल ना तू कुणाच्या गोष्टीला हात पण लावू नको.
मला खूप काय करता येतं.
आणि डोक्याला हात लावला भेंडी.
आताच बोललाय, परत बोलणार नाही तू त्याला.
मंडळींनो आपण निघतोय आता. अं, कुठला ए कुठला पॉइंट हा? धारेशिव, धारेश्वर मंदिर.
धारेश्वर मंदिर.
आणि आपली गाडी रेडी आहे.
धाराशिव म्हणशील काय दिवसाने.
ड्रायव्हर पण रेडी आहे बोल.
आणि
ड्रायव्हर.
आणि लाईनचा ड्रायव्हर आपला तयार आहे. फक्त तो आज मला बोलला की तू शिकून घे आणि त्यामुळे तू काय गाडी चालवणार नाही.
<laughs> आणि येतो रंगीबिरंगी चष्मा काढून टाक.
तू आता आज कशाला शूज घालतो? जाऊन यायचंय परत.
हा.
आणि हे करा,
अरे तो विशाल आहे बाबा, विशाल आहे तो.
हा.
असंच जावा, काय खाऊन जाऊ नका, म्हणजे नॉनव्हेज खाऊन जा.
हा. नाही नाही, नॉनव्हेज नाही खाताय.
हा बघ, हा पण शूज
बघ बाबा काय ना.
तो बघा त्यांनी पण शूज काढले. <laughs>
गाडी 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 चालवताना म्हणजे खोलताना वगैरे काय
हो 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 काढ.
काढ आहे बघ.
चला आता आम्ही सज्ज झालेलो आहेत.
हे खाली चल.
पुढं बसला आधीच.
तर आपण आहे ना पहिले मंदिर धारेश्वर मंदिरात जाण्याच्या आधी ते कुलस्वामिनीचं दर्शन घेऊया.
दरवाजा बंद केला देवाने.
दर्शन घेतलंय. इथे मस्तपैकी छान अशी तुळस आहे आणि हे काय माहिती नाही काय आहे? सतनाथ कुठिया कुटिया. अच्छा, हे पण एक छोटस मंदिर आहे. सतनाथ म्हणून नाव आहे. सद्गुरू रामचंद्र महाराज सतनाथ बाबा त्यांचं हे मंदिर आहे. सतनाथ महाराज की.
गावाला जरा
कसं गाव आहे?
एक नंबर.
हा,
मस्त आहे, मस्त आहे.
म्हणून फिरायला आलोय दोन तीन दिवस सध्या.
कोयना धरण दाखव की तिकडे, ह्या तोंडाला जा की इथं म्हणजे डॅम दिसल.
जातोय, जायचंय जायचंय जायचंय, चल चल.
ओ
माहिती आहे आम्हाला, माहिती आहे. काय ही मंदिराची सुरुवात.
आपण ना धारेश्वरला आता पोचलोय. श्री क्षेत्र धारेश्वर आहे बघा, मस्त मंदिर आहे. आणि हा एकच एवढा मोठा खडक आहे. आणि इथे अंकुश तर बोलला की तुम्ही जरा मोबाईल, हातातील वस्तू वगैरे आहे ना सांभाळा, कारण हे बघा इथं ऑलरेडी त्यांनी बोर्ड लावलाय माकडांपासून सावध राहा. म्हणजे जसं आपलं आपण माथेरानला जातो ना आणि तिकडे पिशव्या वगैरे पळून नेतात, पण इकडे मोबाईल सुद्धा पळून नेतात. सो आता आपण व्हिडिओ तर काढतोय पण जरा सांभाळून राहावं लागेल.
नाही तर बाबू.
हा, नाहीतर काय नाही, मोबाईल तर जाईल पण डेटा पण जाणार पूर्ण. आणि इकडे तर सीनरी बघाल ना तर एक नंबर आहे. ऑब्व्हियसली आता माकडं तर असणारच, त्यांचंच घर आहे शेवटी ते. सो पहिले पायावर पाणी घेऊया आणि मग आतमध्ये जाऊया.
पायावर पाणी घ्यायचं.
आपण आता एंटर करतोय आणि हे श्री क्षेत्र धारेश्वरचं मंदिर. एवढं थंड वाटतं ना आतमध्ये. नाव आहे आदिलिंग. सो या मंदिराची ते थोडीफार माहिती पण दिली.
ते धारेबद्दल माहिती बघ वैभव.
ते ह्याला बसले, ध्यानाला ध्यानला बसले.
हे बघा इकडे.
फोटो काढतो थांब थोडा नंतर.
सो हे आदिलिंगाचं मंदिर आहे आणि इकडे तुम्ही बघा
ये हे
तर हा
जेव्हा देव दीपावली असते ना तेव्हा इकडची यात्रा असते, तेव्हा जे मठाधिकारी येत नाहीत ते मठाध्यक्ष कपडे काढून आहे ना त्याच्यावर झोपतात आणि पालखी पूर्ण नाचवली जाते अशी उडून उडून, तरी पण काही नाही.
अच्छा, हा हा त्याच्यावरती ओके
आणि तू अगदी बघशील तर टोकदार आहे सगळं, पूर्ण कपडे म्हणजे त्याचे वस्त्र असतात ना आपल्या खालचं अंगवस्त्र.
ओके. हे बघा ह्याच्यावरती आहे ना देव दीपावलीच्या दिवशी आहे ना त्याच्यावरती झोपून येत ना त्याचे म्हणजे लिटरली पालखी नाचवली जाते, तरी पण त्याच्यावरून ब्लड वगैरे येत नाही.
मठाध्यक्ष धारेश्वर महाराज.
येते ना तिथे पण हे केलं.
हो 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 तेव्हा तेथील धार कमी होते. या धारेच्या पाण्यामुळे त्वचा रोग बरे होतात.
जे इथे समाधी.
गणपती नाही केवळ.
ते गणपती नाही केवळ.
अच्छा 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 अच्छा. म्हणजे ही तुम्ही आहे ना माहिती नंतर नीट वाचा, कारण आम्ही सुद्धा इथे फर्स्ट टाइमच आलोय. त्यामुळे जेवढं आम्हाला माहिती आहे तेवढं, म्हणजे इथे लिहिलंय तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
ओम नमः शिवाय. काही गोष्टी आनंदाचा किंवा काय चांगल्या गोष्टी.
हा म्हणजे नऊ.
इथलं इथलं वैशिष्ट्य सांगतो. इथे जेव्हा पुरावे लावतात, कौल लावतात, नॉर्मली त्या खपल्या वगैरे असतात माहिती आहे ना आपल्याकडे खपल्या, तो एक हे म्हणजे एक प्रकार जो देवापुढे पाच लावला जातो, डावा उजवा मागितला जातो.
हा हा.
फुलं
इथे जे इकडचे जे नाणी असतात ना ती कौल म्हणून लावली जातात. त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं पाणी या काही गोष्टी लावल्या जात नाही. असं चिपकवतात, तो जो दगड आहे ना आणि त्याला चिपकवला जातो, म्हणजे ते पाषाण त्याला चिपकवला जातो.
हम्म. हा.
त्यानुसार ते जे मागितले जातात म्हणजे काय खरं खोटं वगैरे त्या हिशोबाने तो कौल येतो. म्हणजे समजा डावा उजवा जे पण असतो ना त्या हिशोबाने जर ती बाजू बरोबर असेल, उजवा मागितला असेल तर उजवा पॉईंट पडतो. त्याला कुठलंही पाणी वगैरे लावलं जात नाही. म्हणजे हे पावित्र्य आहे किंवा हे वैशिष्ट्य आहे की काही न लावता ते चिपकले जातात.
हा हा.
ते पाऊल
जसं सिद्धिविनायकला पण आपण पाठीमागे असं ते चिपकव.
तसं नाही,
ते ते
हा.
ते वेगळं.
वेगळे.
ओके.
इथे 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 जर तू चुकीची बाजू किंवा चुकीची काही गोष्ट
तिथे आपण थोडी कौल वगैरे मागतो रे.
हा.
बोलला तर ते पूर्ण दिवसभर पण कॉईन नाही पडणार,
ओके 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 ओके.
ते कौल देण्यास खूप हे टाइम लागतो आणि
ते नाणं नाही पडणार कौल
हम्म हम्म हम्म.
हे कौल इथे कसं घेतला जातो म्हणजे पूर्ण गाव जमा करून घेतात.
नाही. इथले जे असतात ते पुजारी असतात ते गाव नाही, ते वैयक्तिक आता कसं असतं
नाही नाही काय काय असं असतं, पहिले देवाची प- मान्यता द्यावी लागते, पुन्हा देवा पहिले जमा करून घेतात.
पर्सनली म्हणजे ज्याला ज्याला ते हे करायचं.
नाही, तसं नाही. इथले इथले जे पुजारी आहेत त्यांच्याकडे आपण घेऊ शकतो.
सो इथे हे काही असं मंदिर आहे.
हे पाच पांडव.
हम्म.
सो हे पाच पांडव आहेत.
अंकुश, ते दिवशी झाल्याशी हा
हम्म. धारेश्वर हे खाली दिवशी गाव आहे.
आणि जवळ आहे ना
काय
आणि त्या माणसाच्या आत जायला दिसते ते ते जाऊन येते.
नाही, खाली गाडी जात नाही आपल्याकडे पांडव
सो इकडे जे अ, बाबा वगैरे म्हणजे जे समाधी घेतात त्यांचं सुद्धा इकडे सगळे फोटो वगैरे आहेत.
नाही.
हे पालखीसाठी आहे ना I think?
हो, हे पालखीच आहे, म्हणजे जेव्हा मिरवणूक वगैरे.
हे पालखीचं आहे मिरवणूक. आणि या हे काय असतं ते अ, जे बाजूला जे असतात अ, पकडून असतात ना हे सगळे.
हा, त्याला
ओके. जे बाबा यांनी जे इकडे
हे धारेश्वर महाराज यांचं पण महात्मा खूप आहे. म्हणजे आता बरेचसे मुंबईतले वगैरे इकडचे कार्यक्रम, मोठमोठे कार्यक्रम हे करतात.
कोणते हे हे वाले? हा, ओके
हे सेमच आहे.
आत्ताही आत्ताही गादी कोणाकडे?
ओके ओके.
आता यांच्याकडे, धारेश्वर महाराजांच्याकडे.
त्यांच्याकडे.
हो, निळकंठ शिवाचार्य निळकंठ.
सो यात्रा महोत्सव, इथे यात्रा एवढी मोठी असते ना,
म्हणजे हे महंत चेंज होत राहतात ना?
हो, चेंज राहतात. आता गादी त्यांच्याकडे.
तर इथे पाय ठेवायला पण जागा नसते. आता जर तुम्ही बघाल तर इथे कोणच नाहीये, पण जेव्हा यात्रा असते ना तेव्हा लिटरली खूप गर्दी असते, खूप गर्दी असते.
आपल्या इथं वरती गेलं नाही, वरती आहे ना गोशाळा.
आणि तुम्ही इकडे जर वरती पण बघाल ना तर पूर्ण एका दगडामध्ये हे कोरलेलं वाटतं.
खूप आहे
अंकुश, हे दगडामध्ये कोरलंय ना मंदिर असं ना, पूर्ण एकच खडक आहे आणि त्याच्यामध्ये
दगडामध्ये कोरलेलं मंदिर आहे. खडक आहे हा, पूर्णपणे पुढचा पर्यंत खडक आहे आणि हे कोरलं गेलेलं आहे आतमध्ये.
हा. ओके ओके ओके. हे बघा तुम्ही बघाल आणि कसं आहे बघा, आणि एवढं थंड वाटतं ना बाहेरच्या पेक्षा, क्या बात आहे. आणि इकडे पण बघाल तुम्ही, हे सगळे यात्रेच्या दिवशी बँजो वगैरे म्हणजे पालखीला वगैरे वाजवतात. आणि ही पालखी आहे. हे म्हणजे काय, दारुकाचार्य आहेत का ते?
हा,
ओके,
इकडे साधनेला वगैरे लोक बसतात इकडे.
अच्छा. आणि आदिलीला जे आपण नाव दिले म्हणजे जे त्यांचं काहीतरी असेल म्हणून त्यांनी नाव दिले. आणि इथे पिंड पण आहे छोटीशी,
इकडे महाशिवरात्रीला वगैरे ही पूजा असते, अभिषेक वगैरे असतो.
इकडे अभिषेक वगैरे काय. ओके,
पौर्णिमेला वगैरे बरेच लोक येतात.
छान आहे, छान.
अभिषेक वगैरे केला जातो इकडे, म्हणजे तुमच्या घराची शांती वगैरे काय असेल त्या सगळ्या गोष्टी इकडे केल्या जातात.
हा, काही पण असेल तर. Okay okay
आणि हे खूप पवित्र क्षेत्र आहे.
ओके.
गाडी परत चढायला पाहिजे.
पेट्रोल नाही जास्त गाडी.
ए काय आहे म्हणजे?
अरे इकडं आता मानलं जातं की बाबा त्वचा रोग वगैरे जे असतात ना,
हा,
बस बस बस, हे ये की.
वर्षभर पाणी चालू असतं,
गौशाला पुढे का?
कायम कायम कंटिन्युअस.
काय रे, गौशाला पुढे बोलतो.
हा, गोशाळा वरती वरती जायला लागेल.
चालत जायला लागतं.
कसलं भारी आहे यार.
अरे पावसाळ्यात जाम भारी असतात, पावसाळ्यात माहोल असते इकडे.
नाही नाही,
श्री क्षेत्र धारेश्वर.
इथला हे नजारा बघ- बघायला
इकडची ना श्री क्षेत्र धारेश्वरांची ना गोशाळा सुद्धा आहे, तर इथून जवळपासच आहे, तर आपण तिकडे एकदा भेट देऊया.
इंजिनच्या ह्याच्यानुसार इंजिन ह्याचा मार खाल्ली नाही आता.
तर मंडळींनो, ही गोशाळा आहे श्री धारेश्वर महाराजांची.
फोटो काढ माझा सर.
सुट्टी घे ना.
तर मंडळींनो, ही गोशाळा आहे आणि इथे सगळे आता बाहेर सगळे चरतायत. आणि
विचार ठेवून दे.
<laughs> विशाल ऍक्च्युली
ए, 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 इकडून जा ना, मधून जा ना.
तिथे खिलार गाय आहे इथे आणि ही जरा वयस्कर आहे.
सो इकडे पण तुम्ही बघू शकता, हे पूर्ण भरलेलं असेल ना, पण आता सध्या ते बाहेर आहेत ना.
हो, हा, त्याला सोडलेले.
सो आता त्यांना सगळ्यांना सोडलंय. पण प्लॅनिंग अशी झालेली आहे, आता आता आपण नाश्ता वगैरे करू लाईट, आणि त्याच्यानंतर मग इथून जाणार आपण केटूला.
घ्या आम्हाला पण घे ना, आम्ही काही येडे आहे का?
केटू एक पॉइंट आहे, आणि त्याच्यानंतर मग काहीतरी जेवणार आपण घरी जाऊन, आणि मग जाणार <clears throat> Cricket खेळायला. सो असं काहीचा प्लॅनिंग आहे. <coughs> त्याच्यामध्ये काही चेंजेस होऊ शकतात माहिती नाही, पण हा एकंदरीत असा प्लॅन आत्ता आत्ता झालाय. सो चला आता थोडंफार नाश्ता करून मग तसंच जाऊ, त्या पॉइंटला गेल्यानंतरच तुम्हाला भेटतो. ते पण लेक आहे, इकडे पण लेक आहे, इकडे पण लेक आहे,
नाही का आम्ही नाही घेत नाही, आम्ही पत्र दिलं आईने मंदिरात.
पूर्ण चारी बाजू लेकने वेढलेले आहेत.
व्यापलेले. अरे कसला स्पॉट आहे माहितीये, टेबल स्पॉट आहे हा.
वैभव, आता मूवी टाईप वाटतं ना?
हे सॉलिड आहे माहिती आहे का?
तुझ्या इकडे आता हा.
तिथं हॉटेल बिटेल हे, अरे हॉटेल केलेलं आहे
तुझ्या इथे महाबळेश्वर किती आहे रे?
क्या बात है यार, क्या बात है व्ह्यू.
बरोबर.
हा याला ए याला के टू पॉइंट बोलतात ना?
हा नाही, हा K two point नाही, हे फार्म हाऊसेस आहे. के टू पॉइंट म्हणजे तो पवनचक्कीच्या प्रोजेक्ट वरून पूर्ण एक याचा जलाशयाचा पूर्ण व्ह्यू आहे ना, त्याला केटू.
हा हा,
तो तिथे बघ, तो ते छोटं बघू आपण.
वाह काय व्ह्यू आहे यार.
हे माझ्या मामांचं आहे, म्हणजे मामाची जागा आहे, मामा इथे येतात.
काही दिवसांनी आपण इथे पण राहायला येऊ, टेन्शन नाही. भारी समोरचा लेकचा दृश्य आहे.
तो पॉइंट आहे ना, हा टेबल पॉइंट आहे, दोन फोटो बांधणार हाईट वर.
अजून काय पाहिजे लाईफ मध्ये? हा
मिनी महाबळेश्वरचा मोस्ट इम्पॉर्टंट पट्टा बोलशील तर हा, म्हणजे याला जास्त वेटेज आहे, जास्त व्हॅल्यू आहे.
अच्छा, ओके.
इकडून भविष्यामध्ये रोपवेचा पण प्लॅन आहे, कारण डायरेक्ट बोटिंग पॉइंट आहे. अशी जागा या पूर्ण पट्ट्यामध्ये कुठे नाहीये.
तुला धरणाला बोटिंग नाही जाणार इथे.
हा
देणार ना शंभर टक्के बाबा.
याडा आहे का? रिस्की किती विषय आहे.
काय रिस्की विषय, काय विषय नाही रिस्की, काय विषय. बोटिंगला याच्यासारखी जागा मिळेल का?
हे हे रेंटवर देतात काय? रेंटवर देतात काय रेंट आहे?
हा देतात ना, चार साडेचार हजार रुपये,
पावसात का भारी डेली?
ऐक ना, ह्या लेकचं नाव काय आहे अंकुश?
चार साडेचार.
Koyna lake.
हा Koyna lake आहे का?
फूड बीड सर्व.
हे बघा, हा Koyna lake आहे.
हा
केटू का नाव पडलं या पॉइंटला सांगतो तुला.
हा.
तिथे एक मशीन होती पवनचक्की, त्याचा जो नंबर होता ना के के सिरीज होती आणि टू नंबरची हे होती पवनचक्की, त्यामुळे तो तिथे पॉइंट पडलाय.
हा
तिथून सगळा व्ह्यू दिसतो हा खालचा.
ओके, मला फक्त या जागेचे इकडे आहेत का नाही फक्त सांग जरा. आपण जो टेबल स्पॉट आता जो उभा होतो ना तसा टेबल स्पॉट पाहिजे.
हा.
आणि कसा एकर चालू आहे
तुला जमिनीबद्दल खूप हे रे.
हो, म्हणून तर त्यानं घर घेतलं नाही अजून.
हा.
जमिनीमध्ये इन्व्हेस्ट करून ठेवलाय.
<clears throat>
खायला देईल ना हे?
ही strwberry ची शेती आहे. हे strwberry ची शेती तुम्ही इथे बघू शकता.
ए ए करंट मशीन आहे ए, पोरा.
झटका आहे झटका.
हा बघा
हात नाही लावते मारती काय घेतली जरा आमचा
इकडे strwberry केवढी मोठी आहे बघा.
हो अरे झटका मशीन आहे.
झटका मशीन आहे रे, हात लावू नका.
आणि हे ज्या तारा आहेत ना तो झटका आहे, म्हणजे असं काय कोण मरत नाही, पण जस्ट सेफ्टीसाठी त्यांनी केलं, जनावरांसाठी केलं.
जनावरांसाठी
दोनशे रुपये किलो strwberry आहे.
किती पॅकेट बनतात त्याचे? आपल्या किलोचं एक पॅकेट आहे,
ए झटका लागेल रे.
ते दोनशे रुपये किलो आहे भावांनो.
आतमध्ये कसं जायचं?
किती घ्यायचे? सकाळी घेऊन जाऊ
काढले ना ते काढले.
इथे त्यांनी काढले ते strwberry, आपण बघूया जाऊन.
आता पार्सल नेलंय ते द्यायला. आता हे पण हे करायचे.
ती चांगली आहे ना?
अरे बाबा, ते खाऊ
नाही तसं नाही, तसं नाही म्हणत मी.
हो, एवढ्या strwberry.
कशी घेते?
एक ते आपण इकडचेच घेऊ. आपण कटिंग करून पण देतोय नाही हे?
नाही नाही, हे मी वाळवायला घेतले.
कटिंग कटिंग कशाला पाहिजे,
सुप दाखव रे.
कटिंग असंच
असाच घेऊन जाऊ.
हम्म कमाल मस्त आहे.
घ्यायचं. एक वाळून असं होतं, मग त्याचे ते मिक्सरवर पावडर करायची.
हम्म
मला पण दे ना.
एक किलोला किती पीस बसतात?
माहित नाही, पण
हम्म भारी आहे.
मीच नाही सांगू शकत.
हॅलो, हे बघ मेनू,
हा पाऊच आहे ना,
हा
हे बघ strwberry बघ.
पन्नास रुपयाला एक आहे.
पन्नासला आहे ना तो? हा
नाही.
हे जे आहे ना हे सुकवलेत आणि हे ना
अजून सुकले नाहीत नाही.
नाही अजून
दुधामध्ये आपण खाऊन मस्त, दुधामध्ये टाकून हे ना आपण खाऊ
अजून सुकायच्यात पण हे उरलेलं आपण सुकू शकतो.
नाही, हे घरी जाऊन पण सुकू शकतो ना.
शकतो मस्त.
हा सुकू शकतो, कारण हे खराब होण्यातलं नाहीच आहे आता.
नाही नाही.
मग तू घरी जाऊन पण कापून ब- हे करू शकतो, बनवू शकतो.
अरे कुठले हे
हा बरोबर.
हा
हा
तू ट्रॅव्हलिंग मध्ये खराब नाही होणार का वेड्या?
अरे
तर ना आपण आता ऑर्डर दिले आणि उद्या आपण येऊन घेऊन
तू अलिबागला जाणार होता ना आज?
अरे हा, तू अलिबागला चाललाय ना?
जाऊया strwberry. तरी पण एक सहा किलोची आपण दिले ना ऑर्डर आम्ही सगळ्यांनी मिळून.
अलिबागला चाललाय ना?
उद्या एक,
आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर सांगा, आपण घरपोच पोहोचवून देऊ.
हा ठीक आहे, चालेल.
हो जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो
कधी येणार आहे? उद्या येणार ना?
हा
यांचा, अंकुशकडून घेऊ. सो तुम्ही त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ऑर्डर देऊ शकता.
नाही, उद्या उद्या येणार आहे ना घरी?
आणि घर
प्लांट वगैरे दाखवा. आणि फ्रेश आहे याच्यावर आणि अगदी नॅचरल पद्धतीने पिकवली जाते. याच्यावर कुठलाही रासायनिक म्हणजे जे खतांचा वगैरे वापर केला जात नाही. सो जर कोणाला हवं असेल तर आमचं एक तालुक्यापासून पाटणपासून जवळपास पंचवीस किलोमीटर डिस्टन्सवर आहे.
ए चल.
सो आपण तुम्हाला फ्रेश माल डिलिव्हर करून
घे ना भाऊ,
नाही ना, बस जेवायचं घरी जाऊन.
देऊ, नक्की सांगा.
हो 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 नक्की आपण डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देऊ, तुम्ही डायरेक्ट
खाशील हे काय पाण्यात करताय.
नाही नको मला, बस झालं.
कॉन्टॅक्ट करून ऑर्डर देऊ शकता.
कलिंगड पिकत नाही अजून.
सो चला आपण
कलिंगड पण लावलंय,
हो, ही काय एक साइड अशी
निघूया आता घरी जेवायला.
एक नंबर.
थोडीशीच लावली.
दोघे एक लवंग दोघं खाऊ, अर्ध्या लवंगाचं ध्यान ठेवू.
त्याचं तिचं गाणं आहे.
क्या बात है, क्या बात.
तुझा माझा या गडीपणा, गडीपणाला काय देऊ? एक तिळ या दोघं खाऊ, अर्ध्या तिळाचं ध्यान ठेवू.
वा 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 वा.
तुझा माझा या गडीपणा कुठं म्हणी ते कुठे येईना, रेशमी धाग्या येईला गारी गाठी बारीक सुटेईना. तुझा माझा या गडीपणा, गडीपणाची तारीख, रेशमी धाग्या येईला गाठी पडेल बारीक.
वा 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 वा.
वाट्याच्या वाटसरा तुला जायचं कुठं बरं, वन कुसावड वाट्यावर नेर सांगावा तिथं बरं.
हा बोला आजी.
ताडी पेला ताडी, बायको बाहेर काडी, पोर दिसू दडी, आई म्हातारी डोळ्यानं दिसना, आई म्हातारी डोळ्यानं दिसना, पोरा बाळांची झाली या दैना, पोरा बाळांची झाली या दैना, अगं माझी कुठं गेली या मैना, कुठं ग गेली या मैना.